नमस्कार, माझं नाव निलेश आणि आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की इमोशनल इंटेलिजन्स. तसं खरं बघायला गेलं तर इमोशनल इंटेलिजन्स हा खूप मोठा आणि खूप वास्ट टॉपिक आहे. या टॉपिकवर जेवढं तुम्ही बोलाल तेवढं तुमचं म्हणजे तेवढं कमी आहे. बऱ्याचशा लेखकांनी, फॉरेनचे असू दे, इंडियन असू दे, बऱ्याचशा लेखकांनी याच्यावर खूप सारं लिखाण केलेलं आहे, पण याच्याविषयी खूप कमी बोललं जातं आणि मला असं वाटतं याच्यावर बोलणं खूप जास्त गरजेचं आहे. इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे काय? तर भावनिक इंटेलिजन्स म्हणजे तुमच्या इमोशन्सचा इंटेलिजन्स. आता हे मी खूप तुम्हाला बायफर्गेट करून सांगतोय. इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे तुम्हाला तुमच्या इमोशन्सबद्दल माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर इमोशनबद्दल माहीत असणं म्हणजे याचा अर्थ काय? तर बेसिकली माणसाच्या मूळ भावना कोणत्या आहेत? जर तुम्ही एक जनरल पॅटर्न आपल्या स्वभावामध्ये आयडेंटिफाय केलात किंवा कुठल्याही व्यक्तीच्या स्वभावामध्ये तुम्ही जर बघितलं तर एक जनरल पॅटर्न तुम्ही जर आयडेंटिफाय केला तर तो म्हणजे माणसाला राग येतो, माणसाला आनंद होतो, माणसाला चिडचिड होते, माणसाला sadness फील होतं, कधी कधी माणसाला खूप एक्सायटेड वाटतं, कधी कधी माणसाला खूप डाऊन फील होतं, कधी कधी माणसाला कन्फ्युजिंग फील होतं. तर हे इमोशन्सचे वेगवेगळे प्रकार आहेत किंवा वेगवेगळे रूपं आहेत. तर या रूपांना म्हणजे ही रूपं माणसाचं आयुष्य खेळवत असतात. म्हणजे तुम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये कसं रिॲक्ट करावं हे तुमचं इमोशन्स ठरवतं. यासाठी इमोशनल इंटेलिजन्स हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर इमोशनल इंटेलिजन्स ओळखायचा असेल किंवा तुम्हाला तुमच्या इमोशन्सवर काम करायचं असेल तर आणखी एक अशी पद्धत सांगतो जी तुम्हाला तुमचे इमोशन्स ओळखायला मदत करेल. आजपासून किंवा उद्यापासून एक छोटी डायरी स्वतःसोबत मेंटेन करा किंवा आपल्या मोबाईलमध्ये नोट्सचं एक ॲप येतं, गुगलचं पण कीप नोट्स म्हणून एक ॲप आहे. त्या ॲपमध्ये उद्या सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टीसाठी तुम्हाला राग येतो, म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल बॉसने मला एखादं काम सांगितलं म्हणून मला त्याचा राग आला, ते नोट डाऊन करा. माझ्या मित्राने माझ्यावर एखादी कमेंट पास केली म्हणून मला राग आला, त्याची ते नोट डाऊन करा. मी बॉसकडे सुट्टी मागितली, त्याने मला दिली नाही, त्याचा मला राग आला, ते नोट डाऊन करा. बायकोचा अचानक फोन आला आणि तिने काहीतरी तुम्हाला न्यूज दिली, गुड न्यूज दिली, किंवा तुमच्या घरच्यांकडून एखादा फोन आला, तिने एखादी गुड न्यूज दिली, त्याच्यामुळे तुम्हाला आनंद झाला, ती गोष्ट नोट डाऊन करा. तुमच्या एखाद्या जुन्या मित्राचा फोन आला, तुम्हाला आनंद झाला, ती गोष्ट नोट डाऊन करा. तुम्ही कामामध्ये काहीतरी अशी गोष्ट अचीव केली जी तुम्ही खूप दिवसापासून ट्राय करत होतात आणि ती आज सक्सेसफुल झाली, त्यामुळे तुम्हाला जो आनंद झाला, जी एक्साइटमेंट झाली, ती गोष्ट नोट डाऊन करा. किंवा कदाचित कुठल्या गोष्टीमुळे तुम्हाला सॅड फील होतंय, म्हणजे तुम्ही एखादी गोष्टीसाठी किंवा एखाद्या गोष्टीसाठी खूप पॉझिटिव्ह आहात आणि ती गोष्ट खूप प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला भेटत नाहीये, तर तुम्हाला खूप सॅड फील होते, डाऊन फील होते.
ती गोष्ट नोट डाऊन करा. कधी कधी आयुष्यात आपल्याला असा पॉईंट येतो की त्या पॉईंटला एकदम आपल्याला असं वाटतं, डाऊन फील होतं. तर त्या डाऊन फील होतं म्हणजे आता सगळं सोडून द्यावं असं वाटतं आणि आपल्याला एकटं राहावं असं वाटतं, एकट्याची कंपनी आपल्याला एन्जॉय करावीशी वाटते. तर ते सुद्धा इमोशन्स लिहून ठेवा. आता हे सगळं आठवडाभर केल्यानंतर विकेंडला, शनिवार रविवारी जेव्हा केव्हा तुम्हाला सुट्टी असेल, त्या सुट्टीच्या दिवशी ती डायरी काढा किंवा त्या नोट्स काढा आणि फक्त त्याच्यावर एक जनरल ओव्हरव्ह्यू बघा. आणि त्या ओव्हरव्ह्यू बघितल्यानंतर तुम्हाला असं जाणवेल की तुमचे इमोशन्स म्हणजे तुम्हाला कुठल्या गोष्टीसाठी राग येतो, कुठल्या गोष्टीसाठी आनंदी वाटतं, कुठल्या गोष्टीसाठी सॅड फील होतं, कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला एक्सायटेड फील होतं. हे जे पॅटर्न्स असतात ना, हे पॅटर्न्स एकदा कळले ना तुम्हाला, त्या पॅटर्न्सनुसार तुम्ही भविष्यात कसं वागायचं हे तुम्ही ठरवतात. अर्थात हे जे पॅटर्न्स असतात ना, हे पॅटर्न रिलेटेड असतात सायकोलॉजिकल ट्रिगर्सशी. अर्थात सायकोलॉजिकल ट्रिगर्स हा एक वेगळा विषय आहे. त्याच्यावर पीटर हॉलिन्सचं एक सुंदर पुस्तक आहे की त्या पुस्तका म्हणजे कधी भविष्यात जर जमलं तर नक्की त्याच्यावर एक समरी बनवण्याचा प्रयत्न करेन. पण हे जे इमोशन्स असतात ना, हे तुम्हाला तुमचे सायकोलॉजिकल ट्रिगर ओळखण्यासाठी मदत करतात. आणि एकदा तुम्हाला तो सायकोलॉजिकल ट्रिगर पकडला ना, तर तुम्हाला त्या इमोशन्समधली जी एनर्जी असते ना, इमोशन्स म्हणजे त्याच्या नावामध्ये असं एनर्जी आणि मोशन, त्या इमोशन्समधली, त्या भावनेमधली एनर्जी तुम्हाला काढून घेता येते. आणि काढून एकदा ते तुम्हाला अंडरस्टँड झालं, म्हणजे ते इमोशन्स तुम्हाला अंडरस्टँड झालं, त्याचं सायकोलॉजिकल ट्रिगर तुम्हाला कळलं, तर नेक्स्ट टाइम जेव्हा तो प्रसंग तुमच्यासोबत घडतो, तुम्ही रिॲक्ट करणं थांबवता. तुम्हाला सॅड फील होणं, तुम्हाला आनंदी फील होणं कमी होऊन जातं. म्हणजे पूर्वी पूर्ण तर बंद होत नाही, पण पूर्वीपेक्षा खूप कमी होतं. आणि तुम्ही हळूहळू या गोष्टीमध्ये मास्टर होत जातात, एक्सपिरियन्स होत जातात आणि ही गोष्ट कुठेतरी तुम्हाला तुमचं मेंटल पीस मेंटेन करायला हेल्प करतं. तर नक्कीच आजसाठी एवढंच. खूप छोटा टॉपिक होता, पण खूप महत्त्वाचा टॉपिक होता. कधीतरी भविष्यात वेळ मिळाला तर याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेलच. तत्पूर्वी जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Stay tune.